RewatiRecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिकाचा दुधाचा Kharvas कसा बनवतात ते बघणार आहोत. यासाठी मी चिकाचं दूध आणलेलं आहे. ते चिकाचं दूध जे पहिल्या दिवसाचं असतं त्याच्यामध्ये जितकं दूध आहे त्याचा अर्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे. दुसऱ्या दिवसाचं असलं चिकाचं दूध तर त्याच्यात पाव आपल्याला पाणी टाकायचं आहे, पाव कप. आणि तिसऱ्या दिवसाचं चिकाचं दूध असलं तर त्याच्यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. आता हा तिसरा दिवसाचा चिकाचं दूध आहे, तर आता हे आपण वाटीनी मोजून घेऊ. तसं हे अर्धा लिटर दूध आहे. हे दोन वाटी झालं, तीन वाटी, जवळपास हे साडेतीन वाटीभर दूध निघालेलं आहे. आता याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी इथे एक वाटीभर साखर घेतलेली आहे, चार पाच केशराच्या काड्या घेतलेल्या आहे, केशर घेतलं आहे, इथे दहा बारा वेलदोडे घेतलेले आहे. आता सर्वप्रथम आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. आता ही साखर आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त पण करू शकतो. इथे आपण याला विरघळून घ्यायचं आहे साखरेला. आता आपण वेलदोडा घालूया. वेलदोड्याची पूड केलेली आहे ती घालते मी. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता केशर घालूया. केशरच्या चार पाच काड्या नुसतं घालते मी, म्हणजे रंग पण छान येतो आणि स्वाद पण चांगला येतो. इथे मी कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवलेली आहे, कुकरचीच प्लेट आहे. त्याच्यावरपर्यंत आपण पाणी टाकलं आहे. पाणी आधी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे कुकरचं जे भांडं आहे त्याच्यामध्ये आपण चिकाचं दूध ठेवलेलं आहे साखर टाकून, ते आता ठेवणार आहोत. थोडंसं जायफळ घालूया. आता हलकंसं हे मिक्स करून घ्यायचं. कुकरच्या भांड्यावर एक प्लेट ठेवायची, जेणेकरून कुकरचं झाकण लावणार लावल्यावर त्याचं पाणी त्याच्यात पडणार नाही. आता कुकरचं झाकण लावून घेऊया.
आणि मीडियम गॅसवर आपण वीस ते पंचवीस मिनटं ह्याला होऊ देऊया. पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. मी सांगायची विसरून गेली होती, शिट्टी लावायची नाही, बिनशिट्टीचाच आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. कुकर थंड झाला आहे. आता आपण याचं झाकण काढून घेऊया. ताटली पण काढून घ्यायची. छान मस्त Kharvas तयार झालेले आहे. आता याला फ्रीजमध्ये एक ते दोन तास आपण थंड करून घेऊया आणि मग वड्या पाडूया. आता आपण एक तास झालेला आहे. मी आता हे फ्रीजमधनं काढलेलं आहे. आता ह्याच्या साईड्स आपण जे आहे ते लूज करून घेऊया आधी. आता आपण ह्याच्या वड्या पाडूया. आता आपण वडी सोडून घेतलेली आहे. हे पहा किती छान मस्त वडी निघाली. आता एका डिशमध्ये आपण ह्या वड्या सर्व करूया. असा आपला चिकाचा Kharvas तयार झाला आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.